<laughs> किती किलो असेल ही? सहा किलोची. ही कितीला आहे? पंचवीसशेला. आणि इकडे कधी येत आहे ना तर मध्येच या रविवारी खूप गर्दी असते आणि तसा रेट पण जास्त असतो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी आलेलो आहे मालाडच्या फिश मार्केटला, जे वेस्टला आहे. खूप मोठं मार्केट आहे, सर्वात होलसेल मार्केट. इकडे मुंबईतून बऱ्याच ठिकाणावरून पब्लिक येतो इथे मच्छी घेण्यासाठी. सकाळी सहा वाजता लागतं, दिवसभर तसं चालू असतं, पण होलसेल मार्केट काहीतरी दहा ते अकरापर्यंत असतो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण मार्केट बघायला भेटणार आहे, मोठे मोठे मच्छी बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जे तुम्हाला फ्री आहे. मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हा इथला मालाड स्टेशनचा ब्रिज आहे. हे बघा, हे समोर इथे हनुमान मंदिर आणि हीच गल्ली अशी येते इकडे. इकडे तुम्हाला गाई वगैरे भेटेल, इथे गाई वगैरे बांधलेल्या आहेत. सो ही गल्ली अशी डायरेक्टली गेली आतमध्ये, अशी डायरेक्ट आतमध्ये मार्केटमध्ये गेली. तुम्हाला इथून मच्छीवाले वगैरे बाहेर येताना दिसतील. तुम्ही इकडून असे मालाड स्टेशनवरून आलात ना, या साईडला मालाड स्टेशन आहे आणि इथूनच आतमध्ये जायला अशी एंट्री आहे.
अरे इतना वजन है, बोलने से कुछ नहीं है.
हे बघा, इथे कॅन्टीन लागतो आतमध्ये जाताना. इथून एंट्री आहे आतमध्ये फिश मार्केटमध्ये जायला. इथूनच हे छोटे छोटे स्टॉल चालू आहेत. बांगडे कसे आहेत? शंभर रुपयाला एवढे सगळे. सो वाटे लावलेले आहेत इकडे, शंभर शंभर रुपये. हलवा कसा विकताय दादा? पंधरा सौ का कितना? छे पंधरा सौ का. ओके. हलव्याची साईज थोडी मोठी आहे, मीडियम साईज आहे. सौंदाळे कसे देत आहे? सौंदाळे
सौंदाला ये दो सौ रुपये का है,
दोनशे रुपयाचे आहेत पूर्ण पूर्ण वाटा.
डेढ़ सौ रुपये का आ जाएगा.
ओके. स्टार्टिंगला जिथून हे असं मार्केट चालू होतो. कौन सा है ये मच्छी?
नंदी मिलन
मिलन कैसा है वो?
नंदी नंदी ये दो दो सौ, ये डेढ़ डेढ़ सौ.
कैसा है? ओके, दीडशे दोनशेला वाटे आहेत. इकडे सौंदाळे आहेत, इकडे माकली आहेत. माकली कैसा है? दोनशे रुपयाला माकली एक वाटा. ये कैसा बेच रहे हो आप?
ये
किसको बोलते हैं?
दो सौ का पूरा. अच्छा, कौन सा है ये मछली? काट बांगड़ा है.
दो सौ का पूरा है तो सौ रुपये लगाओ भाई.
दोनशे रुपयाला एवढे सगळे आहेत.
पूरा मध्ये में
मुशी कशी आहे मावशी?
ते अडीचशेला चार आहेत.
आणि ह्या वाल्या?
त्या घ्या पंधराशेला आहेत.
ओके,
बाराशेला दिले, बारा घ्या, बोला काय
बाराशेला बारा आहेत. ये कौन सा मच्छी है?
ये कतला मच्छी भाई, दो सौ का छह.
कतला. कैसा बेच रहे हो आप? दोनशेला सहा आहेत कतला मच्छी.
कल ये कौन सा मच्छी है? पालवा. कैसा बेच रहे हो? शंभर रुपयाला वाटा आहे. किती बघा आहेत शंभर रुपयाला एवढी सगळी. खवळ आहेत त्याला जरा मच्छीला. कैसा आहे हे वाटा? शंभर रुपयाला एवढी सगळी मच्छी आहे, एक एक वाटा. बांगडा कैसा बेच रहे हो? बांगडा शंभर रुपयाला एवढे सगळे बांगडे आहेत. अच्छा, दो वाटा है ना ये? दोन वाटे आहेत. साइज थोड़ी छोटी है. और ये कौन सा मच्छी है छोटा वाला? कवई. कैसा बेच रहे हो ये?
ये दो सौ का एक मच्छी.
अच्छा, दोनशे रुपयाला एवढा वाटा आहे. इकडे खेकडे आहेत. खेकडे कसे आहेत? हा काका, खेकडे कसे आहेत? चारशे रुपयाला एवढे सगळे खेकडे आहेत. हे बघा, दोन वाटे आहेत, चारशे रुपयाला आहेत एवढे सगळे. मावशी, ते हे कितीला घेतलेत?
हे दीडशेचे घेत.
दीडशेचे एवढे सगळे. अच्छा, आज मार्केट थोडं स्वस्त आहे का?
नाही, महागच आहे, पण आम्ही कसं विकाय घेतो ना,
हा हा अच्छा, पूर्ण फिरून घ्यायचं म्हणजे.
रुपयाचा वाटा एवढाच देणार.
अच्छा. <laughs> कैसा है? कैसा है? साईज बहुत छोटा है, लहान लहान आहेत.
गिराक आहे की ते गिराक नाही आहे आज.
दीडशेचे पूर्ण. इकडे डोमी आहे, इकडे लेपा आहे. लेपा लेपा कैसा बेच रहे हो आप? लेपा दो सौ का वाटा आहे, दोनशेला वाटा आहे लेपाचा. हे बघा, इकडे डोमा आहे. आज मार्केटला खेकडेच खेकडे आहेत. कोळंबी बघा इकडे काय भारी आहे. करली बघा एवढी मोठी आहे. करली कैसा आहे?
तीन सौ का है.
तीन सौ का एक है. साइज मोटी है थोड़ी. और ये सुरमई कैसा?
कौन सौ रुपये? तो आठ सौ का दोस्त, बड़ा वाला है.
बड़ा वाला आठ सौ का है. आठशे रुपये सुरमई है.
कुछ नहीं है.
मोटी साइज है इकडे. और ये कैसा दिए?
ये तीन तीन सौ का.
तीनशे तीनशेला आहे सुरमई. अच्छा, ये अंडी कोणत्या माशाची आहे मावशी?
सुरमा रावतचे.
सुरमई रावस. ओके, कशी विकताय ते? पाचशे रुपये. हे बघा अंडी आहेत, खायला खूप छान लागतात ही, जबरदस्त. पाचशे रुपयाला आहे एक वाटा. इकडे मुशी आहे, बेबी शार्क. आणि करली कशी देते मावशी? चारशे रुपये. ओके, मोठी साईज आहे. असं हे पूर्ण मालाडचं फिश मार्केट आहे. खूप मोठा मार्केट आहे बघा. कसे आहेत लेपा?
यो दोनशे रुपये, यो चारशे रुपये.
दोनशे चारशे.
लेपा कशी आणते?
साईज मोठी आहे.
काजू कतली आहे.
का कसे आहे ते? शंभर शंभर रुपये. आज जास्त आहे का शंभर रुपया जास्त क्वांटिटीमध्ये?
मालाडला स्वस्त बाजार आहे.
मालाडचा सर्वात स्वस्त बाजार, शंभर शंभर रुपयाला आहेत मांदेली. वाव, दर दिवशी भेटतात स्वस्त की का फक्त असं वाराला मध्येच? अच्छा, रविवारची महाग असते ना मच्छी?
गरमीला स्वस्त असते, थंडीला महाग असते.
अच्छा, गरमीमध्ये. ओके. तुम्ही दर दिवशी इथेच असता बसलेले?
हा, चांगल्या चांगल्या वाराला असतो आम्ही.
अच्छा.
आमची जागा जागा ठरलेली.
जास्त बुधवार, शुक्रवार आणि रविवार. ठीक आहे. पूर्ण मच्छी मार्केट, मोठा मच्छी मार्केट आहे इथला. डोमा कसा आहे?
तीन तीन सौ का है, चार सौ.
तीनशे आणि चारशे. आज ढोमी जास्त स्वस्त आहेत, ढोमे मासा. और ये कैसा लगा हो? पन्नास रुपयाला एवढा पूर्ण वाटा आहे. वा, इकडे कोळंबीचा वाटा आहे. कोळंबीचा वाटा कसा आहे?
पाँच सौ का दो है.
अच्छा, पाचशेला दोन आहेत. ओके. ये अलग आहे ना?
ये पूरा पाँच सौ का टाइगर प्रॉन है.
अच्छा, टायगर आहे. ओके,
ये पूरा पाँच सौ.
पूर्ण पाचशेला आहे, जास्त आहे. मी जेवढे मार्केट फिरलोय ना, सकाळी थोडं लवकर गेलोय, तर आज थोडा ना लेट आलो, त्यामुळे जरा मार्केट वगैरे आपल्याला कसं माहिती आहे पूर्ण बघायला भेटतंय दिवसा उजेडी. पूर्ण बाजार जो लागलाय तो. कसे विकताय? पाचशेला सर्व.
पंधराशेला एक आहे, हजारला देणार.
ओके. अच्छा, ह्याच्यामध्ये अंडी पण असतात ना? मोठी साईज आहे. आणि इकडे हा कसा बोललात तुम्ही?
पंधराशेला एक आहे, हजारला देणार.
पंधराशेला एक आहे. साईज मोठी. आणि पापलेट कसे विकताय?
पंधराशेला दोन आहे, हजारला जोडी देणार. हा बावीसशेला सहा आहे, सोळाशे रुपयाला देणार.
हजारला जोडी. ओके.
बाराशेला सहा आहे, आठशेला देणार.
आठशेला सहा आहेत ना?
हो,
ओके. साईज थोडी मोठी आहे पापलेटची, खूपच मोठी आहे. अच्छा, हे आणि हे वेगवेगळं आहे ना? दोन्ही वेगवेगळे आहेत. सुरमई कशी विकताय?
तुला बाराशेला एक आहे, सातशेला देणार.
ओके, साईज मोठी आहे पण सुरमईची.
दे पापलेट.
ही कितीला आहे?
पंचवीसशेला एक, सोळाशे रुपयाला देणार.
पंचवीसशेला. अच्छा मावशी, हे ताजी आहे की नाही कशी बघतात?
ते गावडी खोलून दाखवतात
अच्छा, हे ओपन करून बघतात ना?
एकदम फ्रेश.
ताजी एकदम.
चलो साइड.
एवढी मोठी सुरमई आहे. <laughs> इथे तुम्ही दर दिवशी असता? दर दिवशी. त्याच्यामध्येच आहे हे शॉप मावशींचं. हे असे मोठे मोठे सर्व मासे आहेत. पापलेट आहेत इकडे, हलवा आहे. हे बघा, मोठे मोठे मासे असतात त्या मावशीकडे. मध्येच आहे इथे शॉप यांचा. बघ, हा मावशी कोणता आहे मासा हा मोठा? नाव काय याचं?
हा, चांगलं चांगलं. ते वेकरू आहे, वेकरू मोठा आहे तो.
वेकरू. बापरे, दहा किलोचा आहे.
दहा किलोचा आहे.
<laughs>
एक नंबर आहे जिवंत.
अरे त्याला गाबोळी पण असते ना आतमध्ये.
पोळी पण असते.
किती मोठा आहे बघा मासा. <laughs>
हे रेड स्नॅपर आहे, तांबोशी.
तांबोशी, वाव. हे बघा,
मोठी आहे बघ.
<laughs> किती किलो असेल ही?
हे आहे सहा किलोची.
सहा किलोची. बापरे. अच्छा, तुमच्याकडे असे मोठे मोठेच मासे असतात का तुमच्याकडे? दर दिवशी बसता इथे तुम्ही? छान. नाव कसं तुमचं?
माझं उर्मिला.
ओके, कधी आला तर या इथे, मोठे मोठे मासे असतात. आणि हा हा कोणता आहे?
या याला करकरा सांग.
करकरा. ओके, हा तर किती असेल?
तो बाराशेचा एक.
बाराशेला एक. किती किलो असेल तो?
तो आहे अडीच तीन किलो.
अडीच तीन किलो पर्यंत ना? हे बघा, खवळ आहेत थोडी त्याच्यावरती. अच्छा, खायला एक नंबर ना.
होल आहे तो, खायला एकदम टेस्टी आहे.
अच्छा, तो हलवा कसा विकताय?
हा हलवा हजार रुपयाचा एक आहे, आठशेला जोडी आहे.
ओके, मालाडचं सर्वात स्वस्त मार्केट आहे <laughs> आणि बरंच लांबून लांबून इथे पब्लिक येतं घ्यायला.
सर्वात स्वस्त मार्केट मालाड.
<laughs> वेगवेगळे सुरमई पण आहे, कर्दी पण आहे. अच्छा, रावस कसं देत आहे?
हा रावस बाराशेचा एक, ही पंधराशेला जोडी,
बाराशेचं एक आहे, पंधराशेला जोडी. ओके, आणि करली
करली चारशेला आहे.
चारशेला. मोठी आहे,
जाडी आहे, जाडी मोठी.
जाड आहे एकदम. आणि सर्वात मच्छी खायला काटेरी पण आहे, पण चवदार एकदम टेस्टी आहे.
काटेरी आहे पण टेस्टी लागते खायला.
त्याला टायमिंग काय असतो इथला मार्केटचा?
आता सकाळ सकाळी सहा वाजता मार्केट भरतो,
सहा वाजता भरतो तो,
तर असते दुपारी एक दीड वाजेपर्यंत, परत दुपारी दोन अडीच वाजता चालू होतो.
आणि तो संध्याकाळी सात आठ पर्यंत.
असतो सात आठ वाजता.
ओके, दोन टाइम लागतो मार्केट. अच्छा, कधी आला तर या. संध्याकाळी पण एवढीच गर्दी असते?
इथे काहीच नाही, याच्यापेक्षा भरपूर गर्दी.
सकाळी असते, मी एकदा आलोय, सकाळी खूप गर्दी असते आणि रविवारी जास्त गर्दी असते.
सकाळी पण असते, संध्याकाळी पण असते. रविवारी जास्त. रविवारी बाहेर बाहेरून लोक येतात ना.
चला, <laughs> Thank you. हा, <laughs>
Welcome.
किती किलोचा असेल हा?
बस आता तसा असा धर.
पाच किलोचा असेल मासा. किती मोठा आहे बघा.
पाच किलो जास्त असेल,
कितीला या? कितीला?
पाच किलो असेल.
कितीला या? चार हजार रुपयाचा मासा आहे. किती जणांना पुरवला?
तेवढे जण खाणे खातील तेवढे ना.
<laughs> भरपूर वजन खूप आहे त्याचं. पापलेट वगैरे आहेत. पापलेट कशी विकताय? ओके, पंधराशेला आठ पापलेट आहेत. मीडियम साईजचे आहेत पापलेट. हे बघा, करली कटिंग करायची पण वेगळी टेक्निक असते, त्याचा काटा पण तसा क्रॉस कटिंग झाला पाहिजे.
टाकावी लागते. हे दादा कोलबी
कोळंबीचा वाटा बघा किती लागला. किती बोललात मावशी याचे?
सगळी तर बाराशे रुपयाला
बाराशेचे सगळी आहेत, चार वाटे आहेत बाराशेचे, मोठे मोठे आहेत.
घेत आहे. दोन वाटे आठशेला, सातशे देणार एकदम येवण आहे.
साईज बघा,
घे दोन्ही सातशे दे, घे जायचं भाऊ. घे घे चालली का
फ्रेश कोळंबी. हा कितीला बोललात तुम्ही?
दोन्ही आठशेचे, सातशे दे जा.
ओके, सातशेला पूर्ण वाटा आहे.
सातशेला पूर्ण दे, घे जायचं भाऊ.
साईज मोठी आहे पण. कशी विकताय पापलेट?
पंधराशेला जोडी.
पंधराशेला जोडी आहे. आणि ही सुरमई
तुम्ही पंचवीसशेला
पंचवीसशेला एवढी मोठी सुरमई आहे. बावीसशेला आहे. किती साईज मोठे. कितना किलो का रहेगा ये? तीन किलो. तीन किलोचा असेल, एवढा मोठा आहे. बावीसशे आहे ती पंचवीसशेला आहे.
रावस आहे ते.
रावस आहे इकडे, सुरमई आहे, करली आहे. अच्छा, करली कशी विकताय?
करली अडीचशेला.
अडीचशे रुपयाला करली आहे. हे कैसा आहे अंकल?
तो दो सौ का तीन है भाई.
दोनशेला तीन आहेत, मुळे आहेत.
शंभरला तीन है.
अच्छा, हे समुद्राचे ना? समुद्राच्या आत आहेत. आमच्याकडे खाडीचे भेटतात, ते काळे काळे असतात.
आणि शंभरला सहा.
शंभरला सहा. वा, किती पीस असतील याच्यामध्ये? दहा बारा.
गिनती नाही हा.
ओके.
माप आता है.
अच्छा, नापीस हे मापून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा, शंभरला तीन आहेत.
शंभरला तीन.
ओके,
हा दीडशेला दोन.
दीडशेला दोन. ओके, हे वेगळीच आहे, शिळवळी टाईप आहे. हे कोणती आहे मच्छी?
तारले तारले.
तारली. काटे खूप असतात तिला, पण खायला तेवढी असते चवद्या. फ्राय केलेली मस्त लागते. अच्छा, कैसा बेच रहे हो ये?
दो सौ का वाटा.
शंभर रुपयाला वाटा आहे बघा. अच्छा, हलवा हलवा कैसा आहे? हजार का छे. ओके, पाचशेला पंचवीस बांगडे.
क्या करने का है?
बांगडे भरपूर आहेत, पाचशे रुपयाला आहेत एवढे सगळे. कितना? पाच सौ का आठ. हलवा आहे आठशे रुपयाला सहा पापलेट आहेत. इकडे सुरमई आहे, हलवा आहे, सुरमई, पापलेट. इकडे टोल आहे. हे बांगडे आहेत छोटेवाले. सुरमई कशी विकता? आठशेला. आणि हे हलवा
हलवा बाराशेला दोन.
बाराशेचे दोन आहेत. फ्रेश आहे एकदम. दोनशे रुपयाला. कालवा आहे, कालवा मोठी साईज आहे. हे बघा, खेकडे पण आहे तिकडे. खेकडे कसे विकताय? खेकडे कसे विकताय?
हे आठशे रुपये, पंधराशे.
आठशे, पंधराशे. इकडे थोडी छोटी साईज आहे. कशी आहे ती खेकडे?
बाराशे.
बाराशेला. भरपूर आहेत.
बारा आहेत, बारा माझे आहेत.
बारा आहेत. मोठी साईज आहे. हो, मादी आहे. सगळ्या माद्याच आहेत ना?
एक नवर आहे त्याच्यामध्ये.
नर आहे तो.
सगळे माझे.
ओके.
मधून करू.
कितीला घेतला तो? कितीला घेतला? पंधराशे.
पंधराशेला दोन.
मोठी साईज घेतली.
अरे रे बारीक कर भाई, एवढं मोठं नको आता ते पापलेट करतो ते ते शिजत पाहिजे, नाही तर ते कच्चा खायला काय पाहिजे.
नाही नाही शिजेल. नाही नाही होणार. हे बघ,
मच्छी शिजायला टाइम नाही जात.
हा,
मच्छी शिजायला टाइम नाही जात.
हे का बकरा आहे का नाही शिजायचा?
अरे ते फ्राय करतो ना ते मध्ये पातळ पाहिजे जरा.
हा, फ्राय करायला जरा पातळ पाहिजे.
हे बघ, हवा गेली लेवा असं मास इथे बाहेर जरा जारच ठेव.
तर तुम्ही मोठे मोठे मासे घेतलेत ना, त्यानंतर इकडे तुम्हाला कटिंग करून पण भेटतात. या साईडला आहे सगळं. हा पूर्ण इकडचं मार्केट आहे. इथे आपल्याला कटिंग करून भेटतात सगळं. जर मोठे मोठे मासे घेतले तर घरी कटिंग करण्यापेक्षा इकडे कटिंग करून घेऊन जायचे. अंकल कैसा आहे ये? अडीच हजाराचा आहे. कितना केजी रहेगा ये? कितना केजी रहेगा? चार चार किलो पर्यंत असेल. साईज मोठी आहे. इकडे पापलेट वगैरे आहे. पापलेट, सुरमई. कसे विकताय मावशी हे?
पाचशे ते चारशे ला देणार.
ही कशी पे?
शंभर हे दोनशे ला.
ओके, शंभरला आहे ती, दोनशेला आहेत. चमकतायत बघा कसली चमक भारी आहे. हे बघा. <laughs> इकडे ढोमी बघा किती भरलेली आहेत. पिशव्या भरलेल्या आहेत ढोमी नुसते. ढोमीच ढोमी आहेत. आज ढोमी मासा भरपूर आलाय बाजाराला. हा पूर्ण बाजार बघा. अजून आता तुम्हाला दाखवतो लाईव्ह टाइम. सव्वा अकरा वाजलेत, अजूनपर्यंत हा एवढा मार्केट आहे. मला वाटतं दिवसभर असं पब्लिक चालू असतं इकडे, गिराईक चालू असतंय मच्छीसाठी. आणि इकडे कधी येत आहे ना तर मध्येच या, रविवारी खूप गर्दी असते आणि तसा रेट पण जास्त असतो. आणि मध्येच आलात की जरा रेट पण कमी भेटतो. आणि थोडे लेट आलात ना की असं थोडं व्यवस्थित फिरून सगळं मावरं घ्यायला भेटतं आपल्याला. मालाचं सर्वात स्वस्त मार्केट मच्छी मार्केट भारी आहे, अजूनपर्यंत चालू आहे. हे बघा मोठे मोठे मासे भेटतात इकडे. चांद पापलेट कसे विकताय? हा कैसा दे रहे हो ये? तीनशे रुपये आहे चांद पापलेट. बघा किती आहेत, भरपूर आहेत.
ह्या साईडला पण भरपूर मार्केट भरलेला असतो सकाळचा. इकडे जास्त आतमध्ये पण आहे तिकडे ह्या शेडच्या पलीकडे. कारण पूर्ण मार्केट फिरलो आणि खूप मोठे मोठे मच्छी बघितलेली. तर चला हा मालाडच्या फिश मार्केटचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. इकडे जर तुम्ही कधी येताय ना, अ, इथून स्टेशनपासून काहीतरी दोन तीन मिनिटाच्या अंतरावरती हे मार्केट आहे आणि स्वस्त मार्केट आहे. घरी खायला वगैरे तुम्हाला जर घ्यायचे असतील ना मच्छी वगैरे तर अ, मस्त आहे. तर चला हा मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. तो व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलचं नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय. चला व्ह्यू बघा इकडचा.